अवैधरित्या वाळूचा 60 ब्रास साठा जप्त, वणी महसूल विभागाची कारवाई. वणी शहरालगत असलेल्या चिखलगाव येथे नायब तहसीलदार यांच्या पथकाने चिखलगाव येथील अवैधरित्या वाळूचा साठा जप्त करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या वाळूचा वाटप महसूल विभागाने गरजू घरकुल धारकांना वाटप करण्यात आला आहे. ही वाळू मात्र कोणाची आहे? तलाठी यांना हा साठा कोणत्या तस्करांचा आहे? याविषयीचे प्रश्न नागरिकांकडून विचारले जात आहे. तर रेती तस्करांवर कार्यवाही का केली नाही, हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. कुठे या तस्करीत या अधिकाऱ्यांचे हात गरम तर झाले नाही ना, असा देखील प्रश्न नागरिकात उपस्थित होत आहे. चिखलगाव येथून वाहणारी निर्गुंडा नदीपात्रातून रात्रीच्या वेळी गावातीलच काही रेती तस्कर रेती तस्करी करीत आहे. हे तस्कर या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने चालू असल्याची ओरड चिखलगावात आहे. या सर्व अधिकाऱ्यांवर जिल्हाधिकारी व उपविभागीय अधिकारी व तहसीलदार काय कार्यवाही करणार याकडे चिखलगाव येथील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
वणी शहरालगत चिखलगाव येथे मोठ्या प्रमाणात रेती साठा आढळून आलं, तरी ते साठा 50 ते 60 ब्रास होतं. तरी असं आम्हाला वाटत आहे की याच्यात प्रशासन, महसूल प्रशासन काहीतरी घोड कारोबार करत आहे. त्याच्यात चिखलगाव येथे एक नदी आहे, निळगुरा नदी म्हणून त्याला म्हटले जातात. तेथून मोठ्या प्रमाणात रेती तस्करी होत आहे आणि त्या रेती तस्करावर काहीच आळा घेण्यात येत नाही आहे. तरी महसूल प्रशासन व तहसील प्रशासन याच्यात काहीतरी जबाबदार आहे असं आम्हाला वाटत आहे. तरी प्रशासनाने ह्या कामावर दखल घेण्यात यावी. कारण की असं आहे का गोरगरीब जनतेसाठी जे रेती उपलब्ध होतात ते रेती हे चोर लोक चोरून नेतात. तरी प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही आणि रेती तस्कर मोठ्या प्रमाणात धुमाकूळ करत आहे चिखलगावात. तरी ते रेती तस्करावर कोण कोण लक्ष देणार हे सर्वात मोठं पाहण्याजोगतीचं काम आहे. चिखलगावात जे रेती साठा जमा होत आहे तरी याच्यात जबाबदार कोण हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तरी याच्याकडे लक्ष देण्यात यावे.